कुकी, हे बघ मी काय केलंय.
वाव.
काय?
चकली.
खाऊन बघ ना. कशी आहे?
छान.
आवडली?
आवडले.
ओके, खा मग आता. अजून खाऊन दाखव. कुरुम कुरुम झाली का?
हा.
छान झाली आहे? ओके. हॅलो एव्हरीवन, मी वैशाली. Vaishali's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज Vaishali's Kitchenमध्ये मी तुम्हाला रवा तांदळाच्या चकल्या दाखवणार आहे. आज मी ह्या चकल्या कराव्या अशी माझ्या मुलीची इच्छा होती. आमची कुकी मला म्हणली, मम्मा मला चकली खायची आहे. तिचा खाऊच्या डब्यातला खाऊ संपला की ती मला सांगते काही ना काहीतरी करते, तिला चकली खूप आवडते. तर ह्या रवा तांदळाच्या चकल्या इतक्या छान होतात, बिलकुल ह्याला वेळ लागत नाही आणि झटपट अशा ह्या चकल्या होतात. आणि तुम्हाला जर भाजणीचा कंटाळा आला असेल ना तर नक्कीच तुम्ही ह्या चकल्या ट्राय करून बघा. चला तर मग बघूयात कशा बनवायच्या ह्या चकल्या. आता प्रमाण असं असणार आहे, 2 वाटी रवा आणि 4 वाटी आपल्याला इथं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर आपल्याला रव्याची उकड काढून घ्यायची आहे. तर मी सर्वात आधी गॅस ऑन करून त्यावर कढई ठेवलेली आहे आणि 2 वाटी रव्यासाठी मी इथे 4 वाटी पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीने मी इथे रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी इथे पाणी घेतलेलं आहे. तर 4 वाटी पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडीशी तीळ घालायचे आहेत आणि 3 चमचे आपल्याला त्याच्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप नसेल तर तुम्ही बटर घातलं तरी चालेल. आणि त्यानंतर 2 वाटी रवा आपल्याला त्यात घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याला दणदणीत अशी वाफ द्यायची आहे. आणि नंतर आपण ज्यामध्ये पीठ मळणार आहोत त्या परातीमध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी इथे 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. काश्मीरी लाल तिखट आहे, बिलकुल तिखट नाहीये. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घालू शकता. मी इथं रंगासाठी ते वापरलेलं आहे. आणि 1.5 चमचा मी इथं ओवा घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ओवासुद्धा घेऊ शकता, जसं तुम्हाला प्रमाण घ्यायचे तसं. 1.5 चमचा मी ओवा हातावरती क्रश करून घेतलेला आहे. आणि हे गरम आहे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी अगदी किंचित हळद घाला, जास्त नका घालू. हळद घातलेली आहे. 4 वाटी इथं मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि मीठ मी चवीप्रमाणे घातलेलं आहे, कारण आपण आधीही थोडंसं मीठ घातलेलं आहे रव्याच्या मिश्रणामध्ये, त्यामुळं व्यवस्थित बेतातच आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि हे खूप गरम असल्यामुळे मला इथे पीठ मळायला खूप गरम लागते हाताला, त्यामुळे मी स्मॅशर घेतलेला आहे, त्याने व्यवस्थित स्मॅश करून एकत्र व्यवस्थित करून घेतलेला आहे. आणि थोडंसं एका वाटीत मी कोमट पाणी घेऊन थोडं थोडं करून हे मिश्रण मी मळून घेतलेला आहे. मस्त असा त्याचा डो बनवायचा आहे, खूप एकजीव करायचा आहे दोन्ही मिश्रण. आणि गुठळ्या वगैरे काय असतील त्या तुम्ही रव्याच्या मिश्रणात तेव्हाच मोडून घ्या, कारण की त्यानंतर सोऱ्यामध्ये आपण जेव्हा चकली करतो तेव्हाच मग प्रॉब्लेम येतो. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचे, हाताने गुठळ्या मोडून घ्यायच्यात, मिश्रण एकजीव करून मस्त असा डो बनवायचा आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता कसा मी डो बनवलेला आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळी नाही, मध्यम असं व्यवस्थित त्याचा डो बनवायचा आहे. आणि मी इथे सोऱ्या घेतलेला आहे चकलीचा, त्याला मी तेल लावून घेत आहे. आणि दुसरीकडे मी गॅस ऑन केलेला आहे आणि तळणीसाठी मी तिकडे दुसऱ्या कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. आणि ह्या सोऱ्यामध्ये मी एक डो घेतलेला आहे, त्याला लंबुळका असा आकार देऊन त्यामध्ये मी ते व्यवस्थित भरून घेत आहे. इकडे कढई ठेवून मी तळणीसाठी तेल ठेवलेलं आहे. चकल्या बुडतील व्यवस्थित असं तेल घाला आणि चकल्या व्यवस्थित फ्राय झाल्या पाहिजे, यासाठी तेल व्यवस्थित घाला तुम्ही कढईमध्ये. जास्तही तेल नको किंवा जास्त कमीही नको. इथे मी चकल्या करून घेत आहे. तुम्ही बघू शकता इतक्या सुंदर अशा चकल्या होतात, बिलकुल त्या तुटत नाहीयेत. त्यावरूनच तुम्हाला समजत असेल की चकल्याचं जे मी काय व्यवस्थित पीठ मळून घेतले ते एकदम परफेक्ट झालेलं आहे, त्याची उकडही छान झालेली आहे. आता मी जवळून पण तुम्हाला एक व्हिडिओ दाखवत आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता की चकल्या किती छान व्यवस्थित होत आहेत, त्याचे वेढे सुद्धा एकदम व्यवस्थित होत आहेत. इकडे तुम्ही बघू शकता तेल आपलं तापलेलं आहे. तेल व्यवस्थित तापून घ्यायचे, जास्त तेल नाही तापवायचे, कारण की जास्त कडक तेल झालं तर चकल्या वरून जळतात आणि आतून कच्च्याच राहतात. त्यामुळं मध्यम गरम आपल्याला तेल तापवायचे आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हा गॅस ठेवायचा आहे आणि मस्तपैकी ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुरेख अशा चकल्या झालेल्या आहेत, मस्तच, खूप सुंदर. मला तर घरामध्ये सगळीकडे घमघमाट सुटले, आमच्या कुकीला तर कधी चकली खायला असं झालेलं आहे. आणि व्यवस्थित ह्या चकल्या गोल्डन कलरवर येऊपर्यंत आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्यात. तुम्ही सर्वांनी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला कमेंट करून पण नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुम्ही इथे बघू शकता चकली मी हातात दाखवलेली आहे की कसा त्याचा आवाज येतोय, त्याचा कुरकुरीतपणा कसा आहे आणि तुम्ही टेक्स्चरही बघू शकता कशा ह्या चकल्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या रवा तांदळाच्या चकल्या नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.